शेतकरी मित्रांनो नमस्कार. गव्हाच्या पिकाला आपल्याला पहिली फवारणी करायची, कोणत्या औषधाची करायची याची आता संपूर्ण इथं माहिती सांगणार आहोत आपण. चांगले फुटे फुटवण्यासाठी मदत होईल आणि चांगली ग्रोथ होण्यासाठी मदत होईल. तर चॅनल सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली आपली फवारणी टॉनिक बायोविटा एक्स हे पंचवीस ते तीस एम एल प्रति पंपासाठी. दुसरं टॉनिक आहे टाटा बार चाळीस एम एल प्रति पंपासाठी. आणि तिसरं टॉनिक आहे पाटील बायोटेक कंपनीचं ऑक्सिजन. या तिन्हीतून कोणतेही घेऊन आपण, आणि एक झिंक घ्यायचं आहे, झिनाट्रा एफ एम सी कंपनीचं सातशे, आणि एक कीटकनाशक घ्यायचं आहे आपल्याला, कोणते किंवा घ्या, नाहीतर परफेक्ट सुपर, नाहीतर कराटे, असं कोणतंही कीटकनाशक घेऊन आपण फवारणी करू शकता. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. तोवर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघितला तर धन्यवाद.